गावच्या यात्रेत पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एकाला गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी केले गजाआड. कराड तालुक्यातील कोरेगाव येथील प्रकार. नांदलापूर येथील आरोपीला केले जेरबंद. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील कोरेगाव येथील गावच्या वार्षिक यात्रेत एक युवक हातात पिस्तूल घेऊन वावरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेला मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील व त्यांच्या पथकास पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सूचना देऊन कारवाईचा आदेश दिला. त्यानुसार गुन्हा शाखेच्या पथकाने कार्वे तसेच कोरेगाव परिसरात गस्त ठेवली. या दरम्यान एक संशयित युवक कोरेगाव बाजूकडून येणाऱ्या रस्त्याने पायी चालत येत होता. त्याचा संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात सत्तर हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस असा सत्तर हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. त्याच्याविरुद्ध कराड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हा अन्वेषण पथक तसेच कराड तालुका पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. सदर आरोपीचे नाव निखिल शशिकांत थोरात, वय पंचवीस, राहणार नांदलापूर असे असून अधिक तपास कराड तालुका पोलीस करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.